बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
नमस्कार, मी साग पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये नगर परिषदची रणधुमाळी या ठिकाणी चालू सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यासाठी संपूर्ण इच्छुक कार्यकर्ते प्रत्येक पक्षातील असतील, नवीन असतील, आता या ठिकाणी गुडघ्याला बाशिंग मारून खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं या ठिकाणी पाहू शकता की गती वाढलेली आहे. प्रत्येक वार्डामध्ये कशा पद्धतीनं निवडून यायचं, कसं आपलं धोरण या ठिकाणी पक्षासमोर ठेवायचं आणि काय करायचं, त्या संपूर्ण तयारीसाठी प्रत्येक वार्डामध्ये देगलूर शहरातील तेरा वार्डातील या ठिकाणी सत्तावीस जे उमेदवार आहेत मोठ्या कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण तयारीला लागलेले आहेत. आणि आज आपल्यासोबत या ठिकाणी पाहू शकता अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे माजी सय्यद मोह मोहिउद्दीन हे आमच्यासोबत उपस्थित आहेत आणि ते राष्ट्रवादीचे या ठिकाणी खूप चांगले कार्यकर्ते होते. वार्ड क्रमांक तीन मध्ये त्यांचं वास्तव्य आहे आणि वार्ड क्रमांक तीन मध्ये ते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं पदावर नसताना सुद्धा विकास कामं घडवून आणण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीचा विकास होत नव्हतं त्याच्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न करून रोडा, नाल्या, रस्ते असे जे प्रश्न मूलभूत सुविधा नागरिकांचे होते ते पार पाडण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला. साहेब नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
तर येणारी निवडणूक नगर परिषदची या ठिकाणी आरक्षण सोडत झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीनं आपलं या ठिकाणी सहभाग असणार आहे उमेदवारीसाठी?
प्रथम मी आपल्या चॅनलचं या ठिकाणी स्वागत करतो. माझ्याकडे आलात आपण. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी माझा अल्पस परिचय देतो. मी सय्यद मोहिउद्दीन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पदमवार साहेबांसोबत, अंकुश देसाई सोबत, आसिफ पटेलच्या नेतृत्वाखाली ताल तालुका अल्पसंख्याक
आपण अंकुश देसाईचं या ठिकाणी उल्लेख कसं करालात? आपण तर आतापर्यंत सध्या तर राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या गटामध्ये आहो अशी चर्चा आहे, तर आपण देशाची चर्चा करून अजित पवार गटामध्ये जाण्याचा प्रवेश चालू आहे का?
प्रक्रिया आमची पूर्ण झालेली आहे. देसाई आमच्या अगोदर गेले, त्यांच्या पाठीमागं आम्ही जातो. जाण्याच्या पूर्वी आम्ही प्रभागामध्ये, शहरामध्ये आमच्या समाजाच्या लोकांसोबत, मतदारांसोबत चर्चा केली. त्यामुळं आता काय विषय राहिलेला नाही. आणि आमचा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा ग्रुप पदमवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय चिखलीकर साहेबांचं नेतृत्व स्वीकार स्वीकारून जिल्ह्यामध्ये चिखलीकर साहेब, खतगावकर साहेब, अविनाश घाटे साहेब आणि जिल्ह्यातले इतर जे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये, शिवराज पाटील होटलकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा पक्ष जिल्हाध्यक्ष असल्यामुळं आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये आज एक दोन दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहोत. अजितदादाचा कार्यक्रम सुद्धा देगलूर शहरामध्ये होणार आहे.
येणारी जे निवडणूक आहे नगर परिषदची, या ठिकाणी महिला ओबीसी या अध्यक्षपदासाठी आरक्षण सुटलेलं आहे, तर तुमच्या मोठ्या नेत्याची या ठिकाणी संधी हुकलेली आहे, तर आपल्याला काय वाटते? आपण या ठिकाणी दुसरा चेहरा जर आला आणि तुमचे जर या ठिकाणी सत्तावीस उमेदवार जर आले तर ते कशा पद्धतीने निवडणूक लढणार आहेत?
जरी उमेदवार आमच्या नेत्याची संधी हुकलेली असेल तरी आमचे नेते किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा ग्रुप हे एक परिवाराच्या पद्धतीनं या आतापर्यंत वागत आलेलं आहे. यापुढे सुद्धा परिवार म्हणूनच आम्ही एकत्र राहणार आहोत. आमच्या परिवाराचे मोठे नेते जिल्ह्याचे उप माजी उप अध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार हेच आमचे नेते आहेत. त्यांनी पक्षश्रेष्ठींनी जे ठरवून शहराचा नगराध्यक्षाचा उमेदवार निवडतील तो आमच्याकरता सर्वांकरता मान्य राहील. त्याच्यामध्ये आम्ही काही
वार्ड क्रमांक तीन मध्ये आपण या ठिकाणी इच्छुक उमेदवार हो अशी सर्वकडे चर्चा आहे, तर आपल्याला पक्ष या ठिकाणी उमेदवारी देणार आहे असं वाटतंय?
आमची मागणी आहे पक्षाकडं, पक्षाला आम्ही विनंती करायलो, पक्ष आमची मागणी मान्य करेल अशी आम्हाला पक्षाकडून अपेक्षा आहे. पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांची दखल घेत असतो. आतापर्यंत आम्ही काही नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व केलं नाही, पण जनसामान्याच्या सेवामध्ये आम्ही अहोरात्र असतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ, पाऊस, पाणी, वारा, ऊन काही जरी असलं, रात्र नाही दिवस नाही, आम्ही काहीही न बघता लोकांच्या हॉस्पिटलचे कामं असतील, तहसीलचे असतील, नगरपालिकेचे असतील, पोलीस स्टेशनचा विषय असेल, एक कार्यकर्ता म्हणून कधीही हिरारीनं पुढं काम करतो. ज्या वेळेला गरज पडली त्यावेळेला आम्ही पदमवार साहेबांच्याकडे सुद्धा हाक दिलेली आहे आणि अहोरात्र आम्ही प्रयत्न करीत असताना आम्हाला जेव्हा का
वार्ड क्रमांक तीन हा काँग्रेस पक्षाचा गड मानला जातो. त्या ठिकाणी सतत तीन वेळेस या ठिकाणी पाहू शकता काँग्रेसचाच उमेदवार निवडून आलेला आहे. तर आपली कशी छवी असणार आहे? आपण निवडणुकीसाठी नवा एजेंडा या ठिकाणी विकासाचा काय राबविणार आहोत?
या आठ नऊ वर्षामध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये मी स्वतः माझ्या परीनं होईल तेवढं लोकांच्या संपर्कात आहे. सेवा करण्यामध्ये कमी पडलेला नाही हे मी अभिमानानं सांगू शकतो. या प्रभागामध्ये मी बऱ्याच ठिकाणी रस्त्याचे कामं केलेले आहेत. नरंगल रोडचे हे काम तर अक्षरशः त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनाला प्र हैराण करून मी हे नरंगल रोडचं बी एन सीच्या मार्फत जे काम होतं ते काम करून घेतलेलं आहे. अबुबकर कॉलनीमध्ये रोडचे कामं करायला भाग पाडलेला आहे. रफाई कॉलनीमध्ये एक रोड मोठा मंजूर करायला लावलेला आहे. नाल्या मंजूर करायला लावलेले आहेत. सिद्धार्थनगरमध्ये दोन रोड नाल्या मंजूर करून घेतलेले आहेत. सिद्धार्थनगरमध्ये लाईटचे खांब बदललेले आहेत. मोईन मस्जिदच्या समोर अहमदी कॉलनीमध्ये मस्जिद रोडच्या मध्यभागी असलेले कामं आम्ही करून घेतलेले आहेत. त्यामुळे त्या रोडची शोभासुद्धा वाढली आणि ज्या रोडवर ॲटोसुद्धा चालत नव्हता आज त्या रोडवर ट्रॅक्टर आणि रेतीचे गिट्टीचे टेम्पो चाललेत हे सुद्धा मी अभिमानानं सांगू शकतो.
तुमच्या राष्ट्रवादीमध्ये सध्या नवीन चेहरे काही पक्ष प्रवेश करणार आहे, तर जुने जे कार्यकर्ते आहेत त्यांना संधी मिळेल का, किंवा नवीन जे चेहरे येत आहेत ते या ठिकाणी काहीतरी आपलं अभिवचन घेऊन की आम्हाला या वार्डातून हा तिकीट मिळाला तर आम्ही तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करू असं संगनमत होऊन येत आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी असं वाटते की तुम्हाला किंवा तुमच्या इतर कार्यकर्त्यांना डावलून नवीनला या ठिकाणी संधी मिळेल की तुम्हाला मिळणार असं काही वाटते का?
असं काही आम्हाला शंका नाही आहे. आमचे नेते जे निर्णय घेतील तो निर्णय अंतिम राहील आणि आमचे नेते दूधखुळे नाहीत. आमच्या नेत्यांना कार्यकर्त्यांची जाणीव आहे, शहराचा अभ्यास आहे, शहरामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, काम बघतात. शहरातल्या गल्ली गल्लीमध्ये माननीय पद्मवार साहेबांना जाऊन अभि-, लोकांना भेटी देऊन बघितलेले आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. शहरामध्ये ज्या ठिकाणी कोणीही जात नाही, गेलेलं नाही, अशा ठिकाणी जरी समजा या ठिकाणी नगरसेवक आमच्या पक्षाचा नव्हता तरी पद्मवार साहेबांचा या ठिकाणी संपर्क राहत होता, आजही संपर्क आहे, जनतेमध्ये ते आहेत. आणि याच वारा-, वार्डामध्ये नसून देगलूर शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये माननीय पद्मवार साहेबांना लोक मानणार आहेत. त्यांचा खूप मोठा दांडगा जनसंपर्क आहे, त्यामुळं याच्यामध्ये आम्हाला शंका
नाही, अध्यक्षपदाची त्यांची स्वतःची संधी या ठिकाणी हुकलेली आहे, तरी ते राष्ट्रवादीमध्ये तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी मोठा बळ देऊन त्यांची सत्ता आणण्याचा प्रयत्न करतील असं वाटते.
शंभर टक्के याच्यामध्ये दुमत नाही. आम्ही अभिमानानं सांगतो की पद्मवार साहेबांनी यावेळेला ठाणून बसलेलं आहे की यावेळी पक्षाचा नगराध्यक्ष आणि मेजॉरिटीमध्ये वीस पर्यंत सुद्धा आमचे नगरसेवक निवडून येऊ शकतात, एवढी खात्री आम्हाला आहे.
काही जुने चेहरे तुमचे जे या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी होते आणि ते चेहरा म्हणून होते, परंतु ते नवीन चेहरे आल्यापासून त्यांचं हिरमोड झाल्यानंतर ते या ठिकाणी पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जाण्याच्या तयारीला सुद्धा लागलेले आहेत, असं सुद्धा माहिती मिळते.
आम्ही पदम या शहरामध्ये पद्मवार साहेबांचं नेतृत्वाला मानणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार हे सगळेच असल्यामुळं आम्ही बाकीच्या लोकांचा काही विचार करू शकत नाही. त्यांच्याबद्दल आम्ही काही बोलताय आम्हाला काही बोलता येणार नाही. ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे. कोणी
वार्ड क्रमांक तीन मध्ये आपण इच्छुक आहात. वार्ड क्रमांक तीनची अवस्था कशी आहे आणि सत्ताधारी काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये कशा कशा पद्धतीचा विकास झाला आणि तुम्ही पुढे चालून काय विकास करणार आहे?
वार्ड क्रमांक तीन मध्ये गेली पंधरा वर्ष आणि निवडणूक न घेतलेली ही चार वर्ष, एकोणीस वर्षामध्ये वार्ड क्रमांक तीन मध्ये कामं झालेली नसल्यामुळं लोक भयानक हैराण आहेत, लोक परेशान आहेत. या ठिकाणी लोकांना खूप त्रास झालेला आहे. तरी पण पद्मवार साहेबांच्या सहकार्याने मला जमेल त्या ठिकाणी प्रशासनाला वापरून, जसं नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, बी एन सीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, त्यांना मी वापरून मला ज्या ठिकाणी ज्यांना जिथं वापरता येईल तिथं वेगवेगळ्या विभागाच्या लोकांना वापरून या वार्डामध्ये विकासाचं काम केलेलं असल्यामुळेच लोकांमध्ये आज माझ्याबद्दल जनमत चांगला आहे. आणि माझ्याबद्दल लोक आपुलकीनं सांगतात की बाबा तुम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे, काय झालं तुमच्या उमेदवारीचं? आणि शंभर टक्के मला खात्री आहे ही या वार्डामध्ये मलाच उमेदवारी वार्ड क्रमांक तीन ब मधून शंभर टक्के मिळणार आहे. सर्वसाधारण पुरुष
जनतेकडून एकमतानं तुमचीच मागणी व्हावं अशी इच्छा जनतेची आहे.
जनतेची मागणी शंभर टक्के आहे, युवकांची आहे, वृद्धांची आहे, महिलांची आहे, इवन बालकांची सुद्धा इच्छा आहे की सय्यद मोहिउद्दीन साहेबाला उमेदवारी या ठिकाणी पक्षानं द्यावं. आणि पक्षाकडून सुद्धा मला अपेक्षा आहे की ते मला डाळणार डावलणार नाही, पक्षश्रेष्ठी नक्कीच माझा माझ्या सेवेचा विचार करतील एवढं मला खात्री आहे.
तर आपली या ठिकाणी गोपनीय बैठक, गोपनीय चर्चा पक्षाच्या वरिष्ठांसोबत झालेली आहे का? कशा पद्धतीने या ठिकाणी उमेदवारीसाठी किंवा उमेदवार कसं देण्यात येईल किंवा उमेदवाराचं चेहरा कसं येचता येईल, चाचपणी झालेली आहे का? चर्चेमध्ये काही पक्षामध्ये आपलं नाव आहे का?
पक्षामध्ये माझं नाव आहे, नंबर एक वर माझं नाव आहे. पक्ष चाचपणी नक्कीच करतो. राजकारणामध्ये सर्वे केल्याशिवाय अशा काही गोष्टी होत नाहीत. ज्याच्या पाठीमागं जनमत आहे त्याला तर नक्की शंभर टक्के देतीलच, त्याच्यामध्ये काही वाद नाही. मी सुद्धा यापूर्वी काँग्रेस पक्षामध्ये होतो. मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्ष सोडून माननीय पदमवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी राष्ट्रवादीमध्ये आलो. तेव्हापासून पक्षामध्ये मी हिरारीनं आहे, त्यांच्यासोबत आहे. यापूर्वी सुद्धा मी राष्ट्रवादी,
नाही, आपण राष्ट्रवादीचं सुद्धा पद भोगलात, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सुद्धा पद भोगलात, मग राष्ट्रवादीमध्ये सुद्धा गेलात. तर ह्या ठिकाणी जेव्हा काँग्रेसमध्ये होत असताना मोठमोठे दिग्गज नेते एकीकडे होते काँग्रेस पक्षामध्ये, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहे. तर तुम्हाला काय वाटतं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी या ठिकाणी निवडणुकीच्या प्रक्रियेला पार पडतील आणि निवडणुकीसारख्या एवढ्या मोठ्या चॅलेंजला बीजेपी सोबत टक्कर देतील का?
त्याबद्दल मी काही बोलू शकणार नाही, कारण त्यांना स्वातंत्र्य आहे आणि ते सुद्धा आपल्या आपल्या पक्षाच्या बाजू मांडतील. पण जनतेसमोर गेल्यानंतर जनमत घेतल्याशिवाय तर काही शक्य नाही.
नगर परिषदेवर वाटते की आपल्याला तुमच्या पक्षाचा झेंडा फडकल?
शंभर टक्के आमच्या पक्षाचा यावेळेला झेंडा पडेल, फडकेल. देगलूर शहरामध्ये घड्याळाचं वर्चस्व राहील. पदमवार साहेब, अंकुश देसाई, आसिफ पटेल यांचं नेतृत्व देगलूर शहरातले लोक स्वीकारतील. याशिवाय या प्रभाग क्रमांक तीन मध्ये देगलूर शहरामध्ये वस्ती बस रुग्णालय ज्या वेळेला मंजूर झालेलं होतं त्यावेळेला देगलूर शहरातील काही लोकांनी घाट घालून या ठिकाणचं वस्ती रुग्णालय हे रामपूर रोडला शिफ्ट केलं. त्याच्यानंतर मला डॉक्टर मिलिंद शिकारेंनी सांगितल्यानंतर मी त्याच्याकरता आरोग्यमंत्री आणि आरोग्य संचालक यांच्याकडे प्रयत्न केल्यानंतर आरोग्यमंत्र्याकडं माझा पाठपुरावा मधु गिरगावकर साहेबांनी केले. त्यामुळं या ठिकाणी माझ्या प्रयत्नामुळे माझ्या लेटर पॅडवर अर्ज केल्यानुसार देगलूर शहरामध्ये माझ्या वार्डामध्ये दोन दवाखाने मंजूर झालेले असून या शहरात प्रभागाच्या व नरंगल रोडवरील हबीब मेडिकलच्या पाठीमागे येलो हॉटेलवाल्यांच्या इमारतीमध्ये एक प्रशस्त वस्ती रुग्णालय चालू झालेलं आहे. दुसरं याच वार्डामध्ये खाजाबाबा नगरमध्ये गौतम नगर आणि खाजाबाबा नगरच्या लोकांच्याकरता खाजाबाबा नगरमध्ये अजिजभाई यांच्या नि निवासस्थानी एक वस्ती रुग्णालय चालू झालेलं आहे, ज्यामुळे दररोज दोन वस्ती रुग्णालयामध्ये किमान ऐंशी ते शंभर रुग्णालयांचा उपचार चालू आहे. हे मला अभिमानानं वाट सांगावं वाटते. यापूर्वी लक्ष्मीकांत पदमवार, अंकुश देसाई यांनी मुंबईला गेले त्यावेळेला तत्कालीन आरोग्यमंत्री माननीय राजेश भैया टोपे आणि तत्कालीन अर्थ अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून देगलूर शहराकरता C T scan machine, dialysis machine आणि एक्सरे मशीनसुद्धा डिजिटल करता प्रयत्न केले. त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे देगलूर शहरामध्ये देगलूरच्या उपजिल्हा रुग्णालयाकरता सी टी स्कॅन मशीन मंजूर झालेली होती.
सी टी स्कॅन मशीनसाठी या ठिकाणी सर्वच नेते आपापलं वर्चस्व दाखवलेलं आहे की सर्वांनी असं म्हटलेलं आहे की मी माझ्या पक्षातर्फे मी पत्रव्यवहार केल्यानंतर या ठिकाणी आलेला आहे म्हणून.
अजिबात नाही. कोणीही काहीही म्हणत असेल तर माझ्याकडं उज्ज्वलाताई पद्मवार यांच्या लेटर पॅडवर उज्ज्वलाताई पद्मवार यांच्या स्वाक्षरी निशी निशी अंकुश देसाई यांनी पद्मवार साहेबांनी पाठपुरावा केल्याचे माझ्याकडं प्रत आहे. इवन तत्कालीन आरोग्य संचालक यांच्याकडून देगलूरच्या उपजिल्हा रुग्णालयाला जागा उपलब्ध आहे का म्हणून सुद्धा आरोग्य संचालकाच्या लेटर पॅडवर पद्मवार उज्ज्वलाताईच्या शिफारशीवरून मागणी केलेली आहे असं स्पष्ट उल्लेखित केलेलं आहे. मी केव्हाही आपल्याकडं ते सादर करू शकतो, त्यामुळं कोणीही क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करू नये.
आपण या ठिकाणी पाहू शकता वार्ड क्रमांक तीनशे सय्यद मोहिउद्दीन साहेब हे राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते, पद्मवार सावकारच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आणि यांची अशी इच्छा आहे आणि इतर वार्ड क्रमांक तीनच्या नागरिकांची अशी इच्छा आहे की त्यांनाच उमेदवारी द्यावं आणि ते वार्ड क्रमांक तीनचा विकास करतील असं सर्व एकमुखानं मागणी होत असले आहे. म्हणून ते या ठिकाणी पक्षाकडे सुद्धा या ठिकाणी विनंती करत आहेत आणि जनतेच्या विकासासाठी त्यांनाच उमेदवारी मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचं कार्य ते देगलूर शहरामध्ये वार्ड क्रमांक तीनमध्ये असतील, वार्ड क्रमांक दोन असेल, वार्ड न बघता जनतेच्या सहकार्यासाठी जातपात न बघता सर्वांच्या विकासासाठी ते तत्पर असतात आणि सर्वांचे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न अतोनात करत असतात. त्याच्यासाठी उमेदवारी त्यांना मिळाली तर ते शंभर टक्के दे वार्ड क्रमांक तीनचा विकास करू असे त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी साख पडेल, N C N news T V Deglur.